सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. व्यवस्थेकडून डॉक्टर संपदा मुंडेचे चारित्र्य हनन, सुषमा अंधारेंचा हल्लाबोल. फलटणमधील डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणात ठाकरे गटाचे नेता सुषमा अंधारे यांनी आक्रमक भूमिका घेत व्यवस्थेचे वाबाडे काढले. मृत महिलेला न्याय मिळवून देण्यापेक्षा रुपाली चाकणकरांनी आणि पोलीस अधीक्षक तुषार दोन्ही तिचे चारित्र्य हनन केलं असा आरोपही अंधारेंनी केला आहे. तसेच जयकुमार गोरे हे त्या महिलेचे चारित्र्य ठरवणार का, ते आधी गोरेंनी स्वतःच्या चारित्र्याकडे बघावं असा टोलाही अंधारेंनी लगावला. या प्रकरणात जी सहा नावे आले आहेत त्यांना चौकशी कक्षेत घ्यावे अशी मागणीही अंधारेंनी केली. फलटण पोलीस ठाणे कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का? डॉक्टर अंशुमन धुमाळ यांची चौकशी का नाही? मुख्यमंत्र्यांनी माजी खासदारांना क्लीन चिट देण्याची घाई का केली? दोन पी असणारे फलटणमध्ये किती रणजितसिंह आहेत असेही प्रश्न त्यांनी उपस्थित केले आहेत. आत्महत्या प्रकरणात सखोल व निष्पक्ष तपास होण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करावी, सुषमा अंधारे. उपजिल्हा रुग्णालय फलटण येथील महिला वैद्यकीय अधिकारी यांच्या आत्महत्येप्रकरणी एसआयटी स्थापन केल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले असले तरी प्रत्यक्षात ती एसआयटी नव्हे तर सुरू असलेल्या पोलीस तपासावर देखरेख करण्यासाठी तेजस्वी सातपुते या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रकरणाचा सखोल व निष्पक्ष तपास होण्यासाठी निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील समिती स्थापन करावी अशी आग्रही मागणी शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी फलटण येथे केली. डॉक्टरांचे राज्यभरासह साताऱ्यात काम बंद आंदोलन. साताऱ्यातील फलटण येथे रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी राज्यभरात वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणाचा तपास योग्य दिशेने होत नसल्याचा आरोप डॉक्टर संघटनांकडून करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व प्रमुख डॉक्टर संघटनांकडून सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर पासून राज्यभर कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. डॉक्टरांच्या सुरक्षेची ठोस उपाययोजना करण्याची मागणी त्यांच्याकडून करण्यात येत आहे. कारभार सुधारा अन्यथा ठिय्या आंदोलन, आमदार शशिकांत शिंदे. कोरेगाव पोलीस ठाण्यावर निषेध मोर्चा. कोरेगाव पोलीस ठाण्याच्या कामकाजावर असंतोष व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांनी सोमवारी थेट पोलीस ठाण्यात प्रवेश करून संताप व्यक्त केला. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ आणि स्थानिक रहिवासी कर्मचाऱ्यांच्या पक्षपाती एकतर्फी वर्तनामुळे कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. पोलिसांनी कारभारात सुधारणा करावी अन्यथा पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा आमदार शशिकांत शिंदे यांनी दिला. आमदार शशिकांत शिंदे यांचा कोरेगाव पोलीस स्टेशनवर मोर्चा. पोलिसांनी कार्यपद्धती सुधारावी नाहीतर जशास तसे उत्तर देण्याचा दिला इशारा. कोरेगाव पोलिसांच्या दडपशाहीच्या विरोधात कार्यकर्त्यांवर दाखल होणाऱ्या खोट्या गुन्ह्याच्या विरोधात कोरेगाव पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी यांच्याकडून कार्यकर्त्यांच्यावर राजकीय दबावापोटी एकतर्फी स्वरूपाची बेकायदेशीरपणे कारवाई करण्याच्या विरोधात आज आमदार शशिकांत शिंदे व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा काढला आणि पोलिसांना जाब विचारला.
कुठलीही अडचण नसताना यांनी बंद पाडले.
गुन्हेगारांना भीती राहिलेली नाही. बिनधास्त क्राईम करतात, पैसे घेतले जातात इथं सेटलमेंट करण्यासाठी, तडजोड करण्यासाठी. सरळ मी आरोप करतो. आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही काय त्यांना सस्पेंड करा, कारवाई करा असं मानणार नाही. त्यांनी त्यांची एकूण तात्काळ बदली करावी एक, आणि तालुक्यामधले ज्या विभागात जो हवालदार राहतो त्याच गावामध्ये त्यांना ड्युट्या दिल्या. कसा तुमचा क्राईम क्लिअर आहे? दहा दहा पंधरा पंधरा वर्ष तेच हवालदार तिथेच आहेत सगळे.
तालुक्याला तालुक्यात
लोकल का ठेवावे हवालदार? कशासाठी ठेवतो आपण? कार्यक्रमाचे पैसे वसूल करतात हवालदार.
त्यांचा जामीन फेटाळलाय ना सातारा कोर्टात, जामीन फेटाळलाय की त्यांचा सा- सातारा कोर्टात, तरी सुद्धा अटक करत नाहीत म्हणजे काय?
समोरच्या लोकांचा ऐकून आमच्या लोक बोगस केसेस टाकतात, जबरदस्ती टाकतात आणि एवढं कमी पडतंय. किती अवैध, मी पुराव्यासकट देईल, मला कोणाच्या विरोधात जायचं नाही. इतके अवैध धंदे चालू आहेत, असेच चालू आहेत. त्या कोरेगावच्या लोकांच्या महिलांच्या माझ्याकडे फोन आले, तक्रारी आले. एखादा कोणतरी आत्महत्या करेल, एखादा कोणतरी काय करेल ना, त्यावेळेला सगळं डिपार्टमेंट आल्यावर परत डिपार्टमेंट दाखवले. एस पीना विचारा काय करणार आहे ते. नाही बोलले मला काय हरकत नाही, आम्ही पुढची लगेच स्टेप घेऊ. पण आता त्याच्या वरती झालं. बल्लाळ साहेब, मी तुम्हाला दहा वेळा सांगितलं की तुम्ही इम्पार्शियल काम करा. दहा वेळा मी तुम्हाला दहा वेळा सांगितलंय, तुम्ही माझ्याशी गोड बोलता, परत जे करायचं ते तुम्ही करताय, हे माझा स्पष्ट आरोप आहे. कोरेगाव पोलीस स्टेशन मध्ये एकतर्फी असलेल्या होणाऱ्या अन्यायाबाबत बऱ्याच तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. मध्यंतरी या तक्रारीच्या संदर्भामध्ये आपण काही प्रमुखांनी सातत्याने पोलिसांच्या या असल्या वागणुकीचा निषेध नोंदवत आपण या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांना निवेदन दिलं होतं. मागे डीवायएसपींना आपण त्या ठिकाणी भेट दिली होती. अनेक विषयाला चर्चेमध्ये करून सुद्धा हा न्याय मिळत नाही अशा प्रकार.
दुबार मतदारांबाबत कार्यवाही करणार महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये वापरण्यात येणाऱ्या मतदार याद्यांमध्ये दुबार नावे आढळल्यास त्याबाबत आवश्यक ती कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले असल्याची माहिती महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण यांनी दिली. सर्व जिल्हा बँकांमध्ये यापुढे सत्तर टक्के जागा स्थानिकांसाठी.
राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये यापुढे सत्तर टक्के जागा स्थानिकांसाठी राखीव ठेवणे आणि नोकर भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीवर राबवणे असे दोन महत्वपूर्ण निर्णय शासनाने घेतले आहेत. राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी ही माहिती दिली. या संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आले आहे. त्यानुसार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कार्यक्षेत्रातील मूळ रहिवासी असलेल्या उमेदवारांसाठी सत्तर टक्के जागा राखीव ठेवण्यात येणार आहे. तसेच तीस टक्के जागा जिल्हाबाहेरील उमेदवारांसाठी खुल्या असतील. तथापि जिल्हाबाहेरील उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास त्या जागा स्थानिक उमेदवारांमधून भरण्याची मुभाही आदेशात देण्यात आली आहे. बदलत्या हवामानाचा शेती व्यवसायाला फटका, जिल्ह्यात ठिकठिकाणी मशागतींसह पेरण्या खोळंबल्या. वारंवार होणाऱ्या हवामान बदलामुळे ऋतुचक्र कोलमडले असून अवकाळी पावसामुळे शेती व्यवसाय संकटात आला आहे. काढणीस आलेल्या पिकांची नासाडी झाली असून रब्बी हंगामातील मशागतीसह पेरणीचे कामे खोळंबली आहेत. वेळेत पेरणी न झाल्यास हंगाम वाया जाणार आहे. आर्थिक नियोजन विस्कटणार नसल्याने बळीराजा चिंतित झाला आहे. अवकाळी पावसाने स्ट्रॉबेरी पिकावर कीटकांचा प्रादुर्भाव. अवकाळी पावसामुळे पाचगणी परिसरातील स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांपुढे मोठे संकट उभे राहिले आहे. सतत पडणाऱ्या पावसामुळे शेतीत ओलावा वाढला असून स्ट्रॉबेरी पिकांवर कीडधाड वाढले आहे. कीटक आणि बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. त्यामुळे उत्पादन आणि गुणवत्तेवर परिणाम होण्याची शक्यता वाढली आहे. अवकाळी पावसाने स्ट्रॉबेरी उत्पादक शेतकऱ्यांचे हाल झाले आहेत. शेतात पाणी साचल्याने झाडांची मुळे कुजू लागली आहेत. साताऱ्यात सात ते दहा नोव्हेंबर अखेर ग्रंथ महोत्सव. सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समिती आयोजित नव्याण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पूर्ण ग्रंथ सोहळा दिनांक सात नोव्हेंबर ते दहा नोव्हेंबर अखेर जिल्हा परिषद मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. ग्रंथदिंडीचे विविध विषयांवर परिसंवादासह सांस्कृतिक कार्यक्रम व कवी संमेलनाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणे व कार्यवाह शिरीष चिटणीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. धामनेर तालुका कोरेगाव येथे पाच तोळे सोन्याचे दागिने चोरीस. धामनेर तालुका कोरेगाव येथे चोरट्याने घराच्या दरवाजाचा कडीकोंडा कुलूप व लोखंडी कपाटाचे कुलूप तोडून कपाटातील एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचे पाच तोळे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल लांबवला. या प्रकरणी सुरेश शेलार यांनी रहिमतपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.